सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महापालिकेच्या निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेल्या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवारांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक अठरा मधील उमेदवारांनी गुरुवारी भीमनगर परिसरातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन मताचा जोगवा मागितलाय. उपनेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. माजी नगरसेविका शैलेश ढगे, माजी नगरसेविका मंगला आढाव, मंगेश मोरे, प्रमिला मैंद यांना या प्रभागातून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांना जनतेचा पाठिंबाही लाभत आहे. परिवर्तनाच्या मूडमध्ये असलेल्या जनतेने या चारही उमेदवारांना महापालिकेत पाठवण्याचे ठरवून टाकले आहे. या उमेदवारांनी गुरुवारी आठ जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेपासून Brahmagiri society, Bela D'Souza road, Dheeraj society, Nalanda society, Bhimnagar housing society, Godavari society, canal road परिसर, Kailasji society, star apartment, Nehrunagar gate जवळील परिसर, माणिकगड सोसायटी व इतर भागात प्रचार रॅली काढून नागरिकांच्या भेटी गाठी घेतल्या. या दरम्यान उपनेते दत्ताजी गायकवाड, ज्येष्ठ नेते वसंत गीते यांनी भेट दिली आहे. तसेच उद्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या nashikच्या गोल्ड क्लब मैदानावर होणाऱ्या सभेत बहुसंख्य नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन ढगे यांनी केलंय.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहे. या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये महाविकास आघाडीचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. जनतेने, मतदाराने प्रचार हातात घेतलेला आहे, मतदान हातात घेतलेलं आहे आणि महाविकास आघाडीचं या महापौर nashikचा महाविकास आघाडीचाच बसणार असं एकूण चित्र दिसतंय. त्या त्या प्रित्यर्थ आज आम्ही जिथे जे फिरतो आहोत प्रचार करत ब्रह्मगिरी भीमनगर या परिसरामध्ये आपण बघतायत उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळतोय. बरीचशी जनता रस्त्यावर उतरली आहे खाली. आता उद्या नऊ तारखेला साडेपाच वाजता कान्हेरी मैदानावर उद्धव साहेब, राजसाहेब या दोघा बंधूंचा मोठ्या प्रमाणात महासभा होणार आहेत आणि या सभेचं रूपांतर या nashik शहरातील मतदारांचं महाविकास आघाडीला मतदान करून महाविकास आघाडी सत्तेत येईल यासाठी ची जी सभा आहे ती सभा घेण्यात येत आहेत. त्यासाठी सर्वांनी मोठ्या प्रमाणात जमून तिथे हजेरी लावायची आहे.
क्रमांक सतरा मधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण जर ह्या सगळ्या माहोलवर लक्ष टाकलं तर आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. इतके ह्या ठिकाणी जी गर्दी झालेली आहे, ही गर्दी ह्या प्रभाग क्रमांक सतरा मधीलच असून आता जितक्यात आमचे बंधू श्री शैलेश भाऊंनी सांगितलेलं आहे का ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि ही गोष्ट निश्चितच खोटी नाही, कारण हा समाज या ठिकाणी साक्ष देतोय का गोरगरीब घराण्यातले मुलं आणि गोरगरीब घराण्यातले प्रतिनिधी या ठिकाणी निवडून गेले पाहिजेत. आमच्या मंगलाताई असू द्या, त्यानंतर आमच्या मैताई असू द्या, आमचे मंगेश भाऊ असू द्या आणि शैलेश भाऊ असू द्या, अतिशय काबाड कष्टामध्ये ते दिवस कडून पुढे जात आहेत. आणि म्हणून या प्रभाग क्रमांक सतराचा चेहरा मोहरा सगळ्या प्रकारे बदलल्याशिवाय हे चारही उमेदवार राहणार नाही याची खात्री आता मला पटलेली आहे. आत्ताच इतक्यात शैलेश भाऊंनी सांगितलेलं आहे का ठाकरे कुटुंबाचे दोन सदस्य म्हणजे हिंदू हृदय सम्राट श्रीमान श्री बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र श्री उद्धवजी ठाकरे, त्याचबरोबर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचे पुतणे राजजी ठाकरे या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या प्रचार दौऱ्यानंतर निश्चित सांगतो का nashikमध्ये फक्त पेटलेली असेल ती म्हणजे शाह.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. nashik महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. nashik महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.